जय भवानी मित्रांनो, जय शिवराय. तर काल आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती झाली. माझ्यासारखे कित्येक कॉर्पोरेट मजदूर असतील ज्यांना त्यांच्या नोकरीमुळं त्यांच्या कंपनीमध्ये महाराजांच्या घोषणा ऐकू येत होत्या, कुठेतरी डी जेचा आवाज ऐकू येत होता, महाराजांची गाणी ऐकू येत होती, पण त्यांना त्या कार्यक्रमात सहभागी होता येत नव्हतं. तर महाराजांच्या या आनंद उत्सवामध्ये सहभागी न होण्याची खंत मलाही होती. आणि याच गोष्टीचा मी विचार करताना मला एक गोष्ट कळाली आणि ती ही महाराजांच्या चरित्र्यातूनच समजली की आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असे म्हणणारे मावळे महाराजांच्या राज्यात होते आणि म्हणून महाराज स्वराज्य उभं करू शकले. तर मित्रांनो, तुम्हाला कळतंय का की तुम्ही तुमची जबाबदारी पूर्ण केली, तुम्ही तुमचा तो दिवस ते काम पूर्ण केलं तर नक्कीच तुमची भक्ती, तुमचा नमस्कार, तुमचा मुजरा महाराजांपर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे आता निश्चिंत राहा, कारण तुम्ही आधी तुमची जबाबदारी पार पाडली. पण त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा की लढाई तेव्हाही होती, लढाई आजही आहे. महाराज तेव्हाही लढत होते, लढाई आजही आपल्याला लढायची आहे. असे कित्येक स्पर्धक आहेत जे आपल्याच राज्यात आपल्यावर राज्य करत आहेत. त्या स्पर्धकांशी आपल्याला लढायचं आहे आणि ती लढाई जिंकायची आहे. तेव्हा महाराजांच्या हातात तलवार होती, आज आपल्या हातात आपल्या बुद्धीचं शस्त्र आहे. त्या शस्त्राने आपल्याला ही लढाई जिंकायची आहे, या स्पर्धेत टिकायचं आहे. आणि हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा तुम्हाला महाराजांची नीतिमत्ता, महाराजांचे विचार, त्यांच्या युक्त्या तुम्ही रोज तुमच्या आयुष्यात किंवा जीवनात अंमलात आणत असाल तर. महाराजांचं चरित्र वाचा तरच तुम्हाला समजेल की एक्झॅक्ट आपल्याला काय करायचं आणि टिकायचं आहे कसं. स्वराज्य तर महाराजांनी आपल्याला मिळवून दिलं, आपल्याला ते टिकवायचं आहे. आणि ते जर आपल्याला टिकवायचं असेल तर आपल्याला आपल्या जीवनाबरोबर, आपल्या आयुष्याबरोबर आपल्या पुढच्या पिढीपर्यंत महाराजांना पोचवायचं आहे. आज आपल्यासमोर अनेक संकट आहेत, त्या संकटांचा आपल्याला सामना करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला गायडन्सची गरज आहे. आणि आज कुणालाही इतका वेळ नाही आहे की तू बाबा तुला प्रॉब्लेम आहे आणि मी तुला त्याचं उत्तर येऊन सांगतो. नो, इतकं फास्ट आपलं लाईफ झालेलं आहे. त्यामुळं महाराजांचं चरित्र वाचा, कदाचित तुम्हाला तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि हे मला आज कळलं म्हणून त्या क्षणी मी हा व्हिडिओ बनवते की मी असंच एका प्रश्नामध्ये गुंतलेली होते, तेव्हा मला विचार आला की माहिती नाही का आपण एक महाराजांचा रील बघितला आणि मला तो विचार आला की का नाही आपल्याला या क्षणी महाराजांचा पुरंदरचा तह, महाराजांचा गनिमी कावा का नाही आठवला, का नाही आपण त्या युक्त्या वापरल्या.
आणि मग मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. सो ही आपली पिढी आहे. महाराजांनी आपल्यासाठी स्वराज्य कमवलं आहे, ते आपल्याला टिकवायचं आहे, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचं आहे. तुम्ही किती पैसे कमवताय, तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीसाठी किती पैसे साठवून ठेवताय, किती प्रॉपर्टी आहे, नथिंग. तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला महाराजांचे विचार द्या. त्यांना संकट अनेक असणार आहेत, आपल्या डब्बल संकटं असणार आहेत, तर त्यांना लढायची शक्ती द्या, ती युक्ती द्या, त्यांचे विचार द्या, जेणेकरून त्यांना पैसे जेव्हा कमी पडतील तेव्हा ते कमवायची युक्ती त्यांच्याकडे असेल तर ते कधीच हारणार नाहीत. महाराजांमुळे आपण आहोत, आज आपण शांत झोपतोय आणि तेच आयुष्य आपण आपल्या पुढच्या पिढीला द्यायचं आहे. तर त्यासाठी आधी त्यांचे विचार पुढच्या पिढीपर्यंत पोचवा आणि ही जबाबदारी आपली आहे. त्यामुळे माझी सर्वांना ही नम्र विनंती आहे की महाराज वाचा, महाराजांचा एक तरी विचार एखाद्यासोबत शेअर करा. जय भवानी मित्रांनो, जय शिवराय.